हाय फ्रेंड, कसे आहात सगळे? चला आपण आता लोड बनवायला घेऊया. हे बघा, हे असं मेजरमेंट घ्या. अठरा इंच घ्यायचं आहे, हे असं पंधरा इंच घ्यायचं. तर आपण हे दोन पीस घेतले आहे दोन लोड बनवण्यासाठी. हे बघा, एकावर एक ठेवून घ्या, कटिंग करा व्यवस्थित. दोन सर्कल पण कापून घ्यायचे आहे. नंतर एका साईडला आपल्याला सर्कल जॉईन करायचा असतो. यासाठी मारून घ्यायचं, सगळ्यांना प्लेट्स पाडून घ्यायचे आहे दोन्ही दोन्ही कपड्यांना. हे बघा, व्यवस्थित अशा प्लेट्स पाडून घ्या. हे बघा, अशी प्लेट्स पाडून घेतली आहे. नंतर हे आपल्याला सर्कल जोडून घ्यायचं आहे. हे गोल असं सर्कल जोडून घेतलं आपण. नंतर आपल्याला नॉट टाकण्यासाठी स्टिच करून घ्यायचं आहे. नॉटसाठी नॉट जाईन इतपत त्याला स्टिच करून घ्या. नंतर साईडने टिप टिप मारून घ्यायचं. तर हे बघू शकता, मी अशी दुम दुमडून टिप मारत आहे, कारण की याचे धागे खूप निघत आहेत या कपड्याचे. हे बघा, ही अशी टिप मारून घेतली आहे आपण. नंतर ह्याला सरळ करून याला आपल्याला लेस लावायची आहे. तुम्ही लेस अगोदरसुद्धा लावून घेऊ शकता, नंतर लावायला जरा अवघडल्यासारखं होतं, त्यामुळे तुम्ही लेस अगोदरच लावून घ्या. ही अशी गोल राऊंडमध्ये लेस लावून घ्या, खूप छान वाटतं. गणपती बाप्पासाठी, गौरायांसाठी असे लोड तुम्ही बनवू शकता, मोठे छोटे. स्वामी महाराजांसाठी तुम्हाला ज्यांना ठेवायचं आहे तुम्ही ते लोड तसे ठेवू शकता. हे बघा, नंतर नॉट टाकून घ्यायचं आहे. छोटे छोटे आपल्याला तुकडे करून, कपड्याचे तुकडे करून त्यात टाकायचे आहेत. तुम्ही साडीचे किंवा आपले ब्लाऊज पीसांचे तुकडे पडलेले असतात ते सुद्धा तुम्ही त्यात टाकू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही टाकून घ्या. पूर्ण फिल करायचं आहे, ते दाबून दाबून त्यात कपडे टाकायचे आहेत, तेव्हाच तो लोड परफेक्ट बनतो, नाहीतर लूज पडतो तो. हे बघा, बांधून त्याच्यामध्ये गाठ सर्कल त्या सर्कलमध्ये टाकून द्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही लोड बनवा, खूप सुंदर वाटतात. हे पाहू शकता, हे असे खूप फिनिशिंगमध्ये लोड येत आहेत. तुम्ही पण ट्राय करा एकदा.